अखंड हिंदुस्थानाचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, अखंड देश बांधून ठेवलाय ज्या गोष्टीमुळं ते संविधान आणि संविधानाचे विधाते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सर्वच महापुरुषांना वंदन करतो. आज महापरिवर्तन विकास आघाडी आणि या महापरिवर्तन विकास आघाडीचा महामेळावा असं मुद्दाम आम्ही त्या मेळाव्याला नाव दिलं. त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण ह्या गटाचे अण्णा पाटील काका असतील, सुभाष अण्णा असतील, संजू पाटील असतील, गुलाब चाचा असतील, बाबू काका असतील, बरेच ज्येष्ठ मंडळी आहेत. आणि या ज्येष्ठ मंडळी वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष, तीस तीस वर्ष या गावाचा राज्यकारभार बघितलेले आहेत, संस्था चालवलेली आहेत. आणि एक कौतुक करावं माझ्या तरुण मित्रांनो, राजकारणात युगो खूप मोठा असतो, खुर्ची खूप महत्वाची असते. त्या गोष्टी असताना ही माणसं आम्हाला पुढे करतात आणि आपण मागे राहतात, हे तुम्हाला नोट करावं लागेल कुठेतरी मित्रांनो. मित्रांनो, आपण भाऊसाहेबांचं नाव घेतोय, सुळकुडे अण्णांचं नाव घेतोय, करके अण्णांचं नाव घेतोय, दादांचं नाव घेतोय, आदगुण पाटलांचं नाव घेतोय. प्रत्येक भाषणात आपलं हे नाव असतंय. बऱ्याच वेळा असं म्हणायचं की भाऊसाहेबांना शिवाजी चौकातून ज्यावेळी गणपती मंदिरपर्यंत त्या रोडला जायचे त्यावेळी महिला मंडळी भाऊसाहेबांचा एवढा आदर करायची की ते आत जायचे. मित्रांनो, आपण त्यांचं नाव घेतोय, आपली जबाबदारी आहे. मी माझ्या भाषणाच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतलं, तर त्या पद्धतीने आम्हाला वागायला पाहिजे. आज मला माझ्या पहिल्या भाषणाच्या ह्याच्यात मला गावाला आव्हान करायचं आहे. आज आम्ही मी पेक्षा आम्ही महत्वाचं, ज्यावेळी सोळाशे ऐंशी सालाला एक दुर्दैवी घटना घडली, छत्रपती शिवाजी महाराज हे स्वराज्य वैभव हे सगळं सोडून गेले. त्यावेळी काळा दिवस होता. त्या काळा दिवसाचं वर्णन माझा रायगड जेव्हा रडला हे पुस्तक माझ्या हातात पडलं. तानाजी खरातनं मला ते पुस्तक दिलं होतं, ते पुस्तक मी वाचलं आणि त्या पुस्तकातून माझ्या एक जीवनात बदल घडला. मित्रांनो, ज्यावेळी रायगड रडला त्यावेळी निव्वळ रायगड रडला नव्हता, तर अखंड हा भारत देश रडला होता.
नाही नाही अजून आत्ताच चालू आहे प्रवीण भाई भाषणाची सुरुवात.
कारण हे स्वराज्य निर्माण केलं होतं सर्वसामान्य माणसाच्यासाठी, गोरगरीब दीन दलितांच्यासाठी. ज्या महिलांच्यावर अत्याचार होत होता त्या अत्याचार, अत्याचाराला एक विरोध म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी हा स्वराज्य निर्माण केलं होतं. आणि त्या अनुषंगानंच हे वाक्य मला सुचलेलं वाक्य आहे. मी माझ्या गाडीवर होतं, मी पेक्षा आम्ही महत्वाचं. मग छत्रपती शिवाजी महाराज असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील, त्यांनी स्वतःसाठी कधी जगले नाहीत, त्यांनी सर्वांच्यासाठी जगलं आणि तेच आम्हाला करायचं आहे. या पृथ्वी तलावर अमर असलेले प्रभू श्रीकृष्ण ज्यावेळी कौरवांचे सर्वच पुत्र अर्जुनाने मारले आणि कौरवांच्या आईजवळ ज्यावेळी कृष्ण गेले त्यावेळी ती आईने शाप दिली त्यांना की तुझा यादव वंश नष्ट होईल.
हॅलो. हा इथं प्रवीणदाचं भाषण चालू आहे. प्रवीणदाचं भाषण चालू आहे रे. होय.
त्यावेळी हसत हसत कृष्ण म्हणले, तू दिलेला शाप पूर्ण मला करायला पाहिजे.
होय. अजून चालू आहे, थांब जरा.
कारण प्रभू श्रीकृष्ण हे अमरण होते, ते कधी मरणार नव्हते.
व्हिडिओ करावले, फोन करतो थांब.
त्यांना वरदान होतं विष्णूचं, पण त्यांना हे शाप दिलं होतं. त्या शापाच्या अनुषंगानं त्याने हसत हसत म्हटले, आई आमच्याकडून चुकी झालेली आहे, मला दिसत होतं ह्या महाभारताचं महायुद्ध काय थराला जाणार आहे, आणि तरी पण करावं लागलं, कारण या पृथ्वीवर धर्म जिवंत राहायला पाहिजे, सत्य जिवंत राहिलं पाहिजे. मित्रांनो, मी गावाला आवाहन करतो, दोन हजार बारा सालापासून आम्ही एक चळवळ उभा केली. त्या चळवळीचं नाव आम्ही महापरिवर्तन विकास आघाडी ठेवली. ज्यावेळी दोन हजार बाराला ग्रामपंचायतची मीटिंग चालू होती, त्या मीटिंगमध्ये कोणीतरी दंगा करत होता आणि एक नंबर वार्डात उमेदवारी राहायला कोणी तयार नव्हतं, आणि ज्यावेळी कुजबूज चालू झाली, दंगा चालू झाला, त्यावेळी मी तिथंच त्या माणसापुढे शेटू मारला आणि मी राहायला तयार आहे म्हणून सांगितलं आणि चार मतांनी माझा पराभव झाला. मित्रांनो, चार मतांनी पराभव झाला. नंतर लगेचच जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आल्या. पंचायत समिती जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या माध्यमातून संदीप गांडेसारख्या एका चेहऱ्याला आपण गावात आणलं. त्याच्या खाली कोण राहायचा विषय चालला. मला बऱ्याच लोकांनी सांगितलं काँग्रेसमधून तुला राहायला पाहिजे, पण दोन हजार दहा पासून राजू शेट्टींच्या संग माझी नाळ जुळली होती, चळवळीचं माझं नातं होतं, संघर्ष करायला मला खूप आवडतं. मित्रांनो, मी त्यावेळी राजू शेट्टींची युती बीजेपी संघ होती, पण मी संदीप गांडेला आणि राजू बाबांना सांगितलं, इथली जबाबदारी मला द्या, काँग्रेस आणि संघटना कशी युती करायचं माझं मी बघतो, मी राहणार खाली संघटनेतूनच राहणार. मित्रांनो, गावातील चारच वार्ड होते, तुम्ही अभ्यास करा, हे गाव खूप जागरूक आहे. या गावानं मला तेवीसशे मतदान दिलं होतं आणि या तेवीसशे मतदान मला विजयापर्यंत जायला खूप सोपं झालं होतं. गाव खूप जागरूक आहे. कालची आपली ग्रामपंचायत झाली, ग्रामपंचायतून तीन वर्ष झालेले आहेत. आपण ग्रामपंचायतला एक ठराविक मुद्दे घेऊन आपला वचननामा आज बोर्डावर आहे, कारण आपलं कुठल्या व्यक्तीच्या विरोधात ही लढाई नाही आहे, एका विचाराच्या विरोधात लढाई आहे. ज्यांना ते आपण दाखवायचं होतं की या गावात तुमच्या विरोधात एल्गार पुकारला जाऊ शकतो, तुमच्या विरोधात या गावात पद आणलं जाऊ शकतं, त्याच्यासाठी ही निवडणूक आपण लढलेली आहे. मित्रांनो, मला बिलकुल त्या गल्लीच्या राजकारणात, पैशाच्या राजकारणात पडायचं नव्हतं. सभापतीचं इच्छा नव्हती, पण या माणसाला दाखवायचं होतं की या गावात आपण पद आणू शकतो. हे वारणीला फिरत होतं, हळवणकरांच्याकडे फिरत होतं, पण आपण मुद्दाम ते पद आणलं. मित्रांनो, आपला मूळ जो उद्देश होता तो उद्देश आता संपलेला आहे. त्याच्या विरोधात आपण राहू शकतोय आणि त्याच्या विरोधात आपण यशस्वी होऊ शकतोय हे आपल्याला दाखवायचं होतं. गावाला बी दाखवायचं होतं आणि त्या अहंकारी माणसाला पण दाखवायचं होतं. तिथं तो विषय संपलेला आहे, तिथं तो धडा संपलेला आहे. आता आपण त्याच्यावर बिलकुल चर्चा करायची नाही. आता आपल्याला चर्चा करायची आहे गावाच्या विकासावर चर्चा करायची आहे. आजपासून आपल्याला या गावाचं जे ध्येय वेड आपण धरून ठेवलेलं आहे त्या विचारानं आपल्याला ही लढाई जिंकायची आहे आणि आपल्याला एक गाव ह्या महाराष्ट्रात स्वच्छ आणि सुंदर कसं असतंय हे दाखवायचं आहे. मित्रांनो, बऱ्याच लोकांनी म्हटलं आरक्षण मागासवर्गीय पडलं, ओपन पडणार होतं, असं होतं तसं होतं, पण Pravin जनगोंडाच्या मनात विचार त्याचा बिलकुल नव्हता आरक्षणाचा. आरक्षण काही पडू दे, निवडणुकी लढायची आहे. मग विलास सर राहू दे, चेअरमन राहू दे, अशोक सर राहू दे, शिरीष राहू दे, उदय राहू दे, कोणी राहू दे, म्हणजे मी निवडणुकीला राहिल्यासारखं आहे, मला ही निवडणूक लढायचीच आहे. मित्रांनो, हा माझा मूळ उद्देश आहे, कारण आपला मूळ उद्देश विसरून चालणार नाही. आज महापरिवर्तन विकास आघाडीचा अभ्यास करा, जे भ्रष्ट होते, ज्यांनी गोरगरिबांच्यावर अन्याय केला, त्या लोकांना आपण खडं वेचून काढल्यासारखं बाजूला काढलेलं आहे. मित्रांनो, ग्रामपंचायतची निवडणूक होऊन तीन वर्ष झालेले आहे. गावाने या तीन वर्षात खूप काही बघितलेलं आहे. विकास झाला की नाही झाला हा निर्णय गाव देणार आहे. आपल्याला अपयश मिळालं, पण दिलेल्या मतदानाचा आपण कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी कृतज्ञता मेळावा घेतला. जेवढं आपल्याला शक्य होतं, मग त्या अँब्युलन्सच्या माध्यमातून या तीन वर्षात जवळपास बाराशे रुग्ण आपण त्या अँब्युलन्सच्या माध्यमातून बाराशे लोकांना आपण त्याची सेवा दिलेली आहे आणि तेही मोफत दिलेली आहे. मित्रांनो, तीन वर्षात कधी त्या अँब्युलन्सला पैसाही कमी पडला नाही आणि कधी सेवेमध्ये खंडही झालेला नाही. त्या वेगवेगळ्या माध्यमातून आपण या गावात प्रत्येक घरापर्यंत चाललेलो आहे. मित्रांनो, येणारी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, अशोक सर असतील, विलास सर असतील, चेअरमन असतील, यांना यांची घरं भरायसाठी निवडणूक लढायची नाही आहे. यांना त्यासाठी तो उभारून त्यांनी म्हटलं नाही मला उमेदवारी द्या. उमेदवारी कशासाठी? लोकांची किरकोळ किरकोळ कामं असतात, डांबरी गटारी हे प्रारब्ध आहे, वरनं फंड येणार आहे, ते करायचं आहे, हे रुटीन आहे. त्या रुटीनला सोडून गोरगरिबांची घरकुलं असतील, दवाखान्याचं काम असतील, अनेक कामं असतील, आपल्याला सेवा द्यायची आहे. त्या दृष्टिकोनातून आपण तसा उमेदवार निवडायचा आहे. आज हा महामेळावा घ्यायचं कारण सांगतो, सोसायटीत बसायचं होतं आणि चर्चा करायची होती, जे जे इच्छुक आहेत, पण आणि ह्याला सोडून आणि कोणी इच्छुक असलं तर ते आपल्याला कळायला पाहिजे, म्हणून हा मेळावा घेतला, जनरल मेळावा घेतला. कारण आपल्याला भीती कशाचीच नाही आहे, भीती आपल्याला कशाचीच नाही आहे. कोणी उमेदवार आपल्याला मागितला तरी चालेल, आपण सगळ्यांच्या मतानं ते द्यायचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, सावर्डेपासून मजल्यापर्यंत आणि आपला आळता गाव, ह्या सगळ्या गावांना गणितात धरलं पाहिजे. लक्षात ठेवा, अठ्ठावीस हजार मतदान आहे. निव्वळ आळत्याच्या जीवावर आपण ही निवडणूक जिंकू शकणार नाही. महापरिवर्तन विकास आघाडीचा जो विचार आहे, जो धागा आहे, तो या सात गावामध्ये पोच करायला पाहिजे. नेमका हा महापरिवर्तनाची निर्मिती कशासाठी झाली, महापरिवर्तन विकास आघाडीने नेमकं केलं काय, हा विचार प्रत्येक गावागावात आपल्याला पोच करायला पाहिजे मित्रांनो. आणि तो विचार पोचवत असताना आपण जी आता काही कामं आपण केलेले आहेत, ज्यावेळी मी उपसभापती होतो त्यावेळी नेज माझं गाव नव्हतं मतदारसंघातील, पण दोन पंचायत समिती सॉरी ग्रामपंचायत सदस्य आले आणि मला म्हटलं आमच्या गावात काहीतरी तुम्ही द्या. मी म्हटलं काहीतरी म्हणजे काय द्यायचं, तर आम्हाला हायमास द्या. तर मित्रांनो, तुम्हाला सांगायला आनंद वाटेल, मला तिथं फंड लावता येत नव्हता, पण जे आपण गावात जे हायमास बसवलेलं आहे त्या हायमासचं जे कमिशन देतात, लोकप्रतिनिधीला कॉन्ट्रॅक्टर एक कमिशन देत असतात, त्या कमिशनच्या बेसवर एक नागोबाच्या माळाला आणि एक नेजमध्ये आपण तिथं हायमास लाईट बसवलेला आहे. तुम्हाला कागदोपत्री ते हायमास कुठेही दिसणार नाही. कोरोनाच्या पिरियडमध्ये मी उपसभापती होतो, कुंभोज गावामध्ये मी गेलो, प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये झुंबडच्या झुंबड लागली होती लसीसाठी. तर मी तिथं विचारलं की इथं एवढी गर्दी का झाल्या, कशासाठी गर्दी झाल्या, तर ते म्हटले इथं कॉम्प्युटर एकच आहे आणि एक कॉम्प्युटरमुळे ही गर्दी झालेली आहे. मग मी तिथं तुरंत एका कॉन्ट्रॅक्टरला फोन केलं, तिथं अर्जंटमध्ये एक लॅपटॉप दे. मला फंडाची कधी गरजच पडली नाही, कारण आपल्याला घरात आपल्या हाताला कधी घाणच लावून घ्यायचं नाही. मी महापरिवर्तन विकास आघाडीतल्या प्रत्येक घटकाला, गावातील प्रत्येक माणसाला वचन देतो, आमच्या हाताला कधी घाण लागू देणार नाही. आमचा कोणी उमेदवार असू दे, त्याच्या हातालाही कधी घाण लागणार नाही. तशी कधी वेळ आली तर आम्ही राजकारण सोडूया सोडीन, एवढं तुम्हाला मी सांगतो. मगाशी मोहनदादांनी भाषण केलं, काही सूचना मला दिल्या. मोहनदादा, तुमच्या सूचना माझ्या सर अगोदर तुम्हाला सांगतो. मला पाण्यात काठी मारायचं नाही, कारण पाणी वेगळं होणार नाही काठी मारलं तर. पण जिथं चुकीचं घडेल तिथं परखडपणे बोलणारा Pravin Jangonda एवढं तुम्हाला मी सांगतो. जिथं चूक घडेल तिथं सगळ्यात अगोदर मीच बोलणार एवढं सांगतो. मग भले तो आमच्या गटातील असो आणि विरोधी गटातील असू दे. मित्रांनो, दोन हजार बारा सालाला गुरव टेकापासून गणपती देवळापर्यंत भुयारी गटर झालं. त्या भुयारी गटरसाठी मी भ्रष्टाचार गटर चांगली झाली नाही म्हणून तहसील कार्यालयामध्ये उपोषणाला बसलो. आज आपल्या गटात ती माणसं नाहीत. सगळ्यात पहिला ती माणसं माझ्याकडे आली, तुला उपोषण मागं घ्यायला पाहिजे. माझं एक गाडी होती, माझं घोडा होतं, माझा ते कॉन्ट्रॅक्टर जवळचा होता. त्या दिवशी मी त्यांना सांगितलं, मला तुमच्या गटात ठेवा नाही ठेवा, माझं उपोषण चालू राहणार. आणि त्यावेळी मी ते बिल अडवलेलं. आज त्याच गटारीची अवस्था काय झाली परत बघितला. आज तिथं मुतारी बांधल्या त्याची काय परिस्थिती आहे तुम्ही बघितला. हे सगळं गाव बघायला लागलंय. थोडं यश मिळायला वेळ लागल, पण ज्या दिवशी यश मिळेल आपली मोठी जबाबदारी असणार आहे या गावाचं रूपरंग बदलायचं आहे. राहिला विषय उमेदवारीचा, सगळ्यांनी उमेदवारी मागितलेली आहे. ही उमेदवारी आपण काही लोक कुजबुजतात, बरीच लोक कुजबुजतात की प्रवीण यांची फायनल केली आहे काय, त्यांची फायनल केली आहे काय पंचायत समिती. प्रवीण जनगोंडला एवढं तुम्ही मोठा करू नका, प्रवीण जनगोंडा एवढा मोठा नाही आहे मित्रांनो. जर प्रवीण जनगोंडा निव्वळ उमेदवार बघून आणि पैसे बघून फायनल करायचं असतं तर सहा नंबर वॉर्डात मी उदय कांबळेला तिकीट दिलं नसतं, लक्षात ठेवा. एक नंबर वॉर्डात मी शिरीष थोरातला तिकीट दिलं नसतं, लक्षात ठेवा. मी पैसेवाला माणूस बघितला असता, तुझ्याकडे पैसे किती आहेत विचारला असतो. मी गणेश खटावकरला उभा केला नसता, लक्षात ठेवा. सहा नंबर वॉर्डात गणेश खटावकरचं किती रुपये खर्च झाले विचारा तुम्ही. ही लढाई आपण लढायला लागलोय, विचारानं लढालोय. येणाऱ्या दोन वर्षात ग्रामपंचायतची निवडणूक आहे. ह्या दोन वर्षात आपल्याला ओबीसी महिला सरपंच पदाला पडलेले आहे. काय काय आरक्षण आहे तुम्हाला पण माहित आहे. येणारी ग्रामपंचायती आपल्याला लढायची आहे, जिंकायची आहे आणि स्वच्छ आहे ते करायचंच आहे, एवढंच तुम्हाला मी सांगतो. जिल्हा परिषद माध्यम हे स्थानिक स्वराज संस्थेचं माहेरघर आहे. स्थानिक स्वराज संस्थेतून आमचा उमेदवार कोणी असू दे, त्या उमेदवाराच्या माध्यमातून करोडो रुपये या मतदारसंघात कसं आणायचं आणि या मतदारसंघाचं रूपरेषा कसं बदलायचं आमच्या उमेदवाराला चांगलं माहित आहे. आमच्या उमेदवाराला प्रवीण जनगोंडाची सल्ल्याची गरज पडणार नाही, आमच्या उमेदवाराला मोहनदादा सांगण्याची गरज पडणार नाही. कोणी असू दे, मग ते चेअरमन असू देत, विलास सर असू देत, नाहीतर अशोक सर असू देत, त्यांना गरज पडणार नाही दुसरा काहीतरी सांगण्याची. त्यांच्यात स्वतःमध्ये जेवढी धमक आहे की त्यांनी स्वतःमध्ये कसं आणू शकतात हे आता गावात तुम्ही बघितलेलं आहे. मशानभूमीमध्ये ओपन वेल जिम आहे आमच्या शाळेत. दान दातृत्व बघितलं तुम्ही चेअरमनचं, विलास सराची चळवळ बघितला तुम्ही डोळ्यांना, गोरगरिबासाठी कसा पोलीस स्टेशनमध्ये धावत येतोय. पैशाकडे कमी जास्त असेल, पैशाचं कॅल्क्युलेशन आम्हाला घालायचंच नाही आहे मुळात. पैशाचं ज्याला कॅल्क्युलेशन घालायचं त्याने बिंदास्त घालावं, कारण थोडा वेळ लागेल आम्हाला, पण आम्हाला एक नीतिमत्ता घेऊनच हे इलेक्शन लढायचे आहे. ज्या ज्या उमेदवारांनी मागणी केलेली आहे उमेदवार मित्रांनो, तुम्ही गैरसमज काही करून घ्यायचं नाही आहे. आज महापरिवर्तन विकास आघाडीमध्ये एकही नासका आंबा नाही आहे, एकही कमिशन घेणारा माणूस नाही आहे, एकही गोरगरिबाच्या लाटणारा माणूस नाही आहे. सगळी स्वच्छ प्रतिमेची माणसं आहेत या महापरिवर्तन विकास आघाडीमध्ये. हा गट्टा असाच ठेवा. कदाचित आम्ही अशी नशीब कोणी माहित नाही या पृथ्वी तलावर, पण आपलं आपल्या नंतर आपला इतिहास घडला पाहिजे आणि आपल्या नंतर इथं नाव निघायला पाहिजे. आज जसं आपण भाऊसाहेबांचं नाव घेतोय तसं या गट्ट्याचा प्रत्येकाचं नाव भाऊसाहेबांच्या सारखं आपलं पण निघायला पाहिजे, एवढं लक्षात ठेवा. महाविकास आघाडीमधून आपण ही निवडणूक लढायची आहे. महाविकास आघाडीमध्ये मित्र पक्ष आहेत, त्यामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटना आहे, उबाठा शिवसेना आहे, शरद पवार गट राष्ट्रवादी आहे. आपल्याला वंचितला पण यामध्ये घ्यायचं आहे आणि या सगळ्या माध्यमातून आपल्याला उमेदवार ठरवायचा आहे. कदाचित जिल्हा परिषद आपल्याकडे मिळालं तर पंचायत समितीचं काय होतं ते वरच्या लेवलला निर्णय होणार. आपल्याला थोडं मन मोठं करावं लागणार. गुलाल फक्त मलाच, फक्त माझ्या गावालाच पण म्हणून चालणार नाही. आमच्या बरोबर त्यांनी देखील महत्वाचे आहेत, त्यांच्या गावाचाही विकास महत्वाचा आहे. आपल्याला एकार अधिकार हुकुमशाही काय करायची नाही आहे. मग त्या माणसाच्यात आणि आमच्यात काही फरक राहणार नाही. आम्हाला लढायचं आहे, सगळ्यांच्यासाठी लढायचं आहे. प्रामुख्याने प्रश्न भरपूर आहेत. प्रामुख्याने या गावामध्ये जी गटारीची गटार असेल, तुंबलेल्या जी रस्ता असतील, आपण दोष आता त्यांना कुणाला द्यायचं नाही आहे. त्या गटारी तुटून स्वच्छ आपण करायचं आहे, त्याच्यामुळे दोष कुणाला देत बसायचं नाही आहे. ही मोठी माणसं सगळा त्यांचा युगो, त्यांची प्रतिष्ठा आपल्या बरोबर लावलेली आहेत. मग ते सुभाष अण्णा असतील, अण्णा पाटील असतील, संजू पाटील असतील, बरीच लोक आहेत. सगळ्या पाणी पुरवठ्याचे चेअरमन, सोसायटीचे चेअरमन, बरीच लोक आहेत. ह्या सगळ्या माणसांनी आपल्याला पुढे केलंय. याचा अर्थ मोहनदादा आमची बी जबाबदारी आहे आणि आम्हाला बी लक्षात येत आहे आम्हाला नेमकं काय करायचं आहे. पत्रकार बंधूंनो, ह्या अगोदर गावामध्ये आम्ही बरेच भ्रष्टाचार उकरून काढले. मग त्या सरकारी दवाखान्यामधील आज ती गटरगंगा वालाले विहीर आहे, ती विहीर असेल, शालिनी शेटेचं त्या कमानीला नाव होतं, जाणून बुजून ती कमान काढली, दहा वेळा ठराव मागितला पण त्याला मिळालं नाही, ते लक्षात ठेवा. पाण्याच्या पाईपलाईनसाठी पहिल्या दिवसापासून आम्ही त्या कॉन्ट्रॅक्टर संघ भांडत होतो, पण मुद्दाम आमचा ऐकायचं नाही, मुद्दाम आम्हाला गावासमोर काहीतरी खोटं पाळायचं म्हणून पाईपलाईनची स्कीम पूर्ण केली. दुर्दैवानं एक वर्ष सत्ता त्यांच्याकडे असल्यामुळे जास्त आम्हाला काय करता आलं नाही. दुर्दैवानं वर्षा दोन वर्षाने सगळी पाईपलाईन बदलली, गावानं बघितलेलं आहे. मग ते राजू शेट्टीच्या फंडातून असू असू दे, राजूबाबांच्या फंडातून असू दे, आपण डांबरी केली, ती सगळी डांबरी उकरायची वेळ आली यांच्यावर मित्रांनो. आज पॅरामीटर लावायचं असेल तर गुरवटेकापासून पेटलाईन आणि गोकाई मंदिर पासून वर्धमान चौकापर्यंत केलेली डांबरी बघा, राजूबाबांच्या फंडातून झालेली ती वर्धमान चौकाकडे जाणारी डांबरी बघा, आणि आज संपत पाटलाने केलेली गुरवटेकाची डांबरी बघा, आज काय अवस्था आहे बघा. दोन्ही डांबरी एकाच वेळी झालेली आहेत मित्रांनो. माझं गाव देवदत्त देवस्थान भरलेलं आहे. धुळोबा, रामलिंग, अल्लाप्रभू, कुंतुगिरी, बिरोबा देवळ, दर्गा या सगळ्याला क वर्ग आणि ब वर्गामधून करोडो रुपये येतात. हे करोडो रुपये जातात कुठं? धुळोबा धुळोबा देवस्थानाच्या सारख्या ठिकाणी शौचालयाची साधी व्यवस्था नाही, तिथून भक्तांच्याकडे मागून शौचालय बसवावं लागतंय. रामलिंग सारखं प्रभू रामाने शिवलिंग स्थापन केलंय, तिथं काय अवस्था आहे बघा मित्रांनो. हे सगळं गावाला आता माहित आहे आणि गावानं ठरवलेलं आहे. आणि मी गावाला पण आवाहन करतो, सगळ्या गावानं मिळून उमेदवार सांगा तुम्हाला, तुम्ही कुणाला सांगशीला, आमच्यातला कुठलाही माणूस सांगा तुम्ही, आम्ही त्याला उमेदवारी द्यायला तयार आहे मित्रांनो. आम्ही त्याचा खिसा तपासणार नाही, माहितीसाठी सांगतो. त्याच्या खिशात पैसे किती आहेत बघणार नाही, त्याची परिस्थिती काय बघणार नाही. मला संपूर्ण गावाला सांगायचं आहे, तुम्ही गावात एल्गार पुकारा, एक चळवळ उभा करा आणि महापरिवर्तन विकास आघाडीतून या माणसाला उमेदवारी द्या. आम्ही ती उमेदवारी तुम्ही सांगशीला तो आमच्यासाठी आदेश असेल आणि ते आदेश पाळून आम्ही ती उमेदवारी देऊ, एवढं सांगतो तुम्हाला. ना आम्ही कुठल्या जातीचं गणित घालणार, ना आम्ही कुठल्या कुळाचं गणित घालणार. ही जातीचं मतदान एवढं आहे, ह्या धर्माचं मतदान एवढं आहे, हे आहे, असं आम्हाला त्या त्यात घुसायचंच नाही आहे. आम्हाला घुसायचं आहे आमचा उमेदवार कसा आहे आणि उमेदवार आमचा काय करणार आहे. आज देशात काय परिस्थिती चालू आहे तुम्हाला माहित आहे. सुप्रीम कोर्टाच्या जजला बूट फेकून मारलं जात आहे आणि आज आमची लोकशाही गप्प बसल्या. ज्यानं सीमेवरील सीमेवरील आर्मीसाठी सौर ऊर्जेवर टेंट तयार केलं असं सोनम वांगचुक आज दोन महिने झाला जेलमध्ये आहे आणि आपण शेंडासारखा सगळं देश बघत राहायला माहिती माहितीसाठी. केजरीवाल सारखा माणूस भ्रष्टाचार मुक्त म्हणून दिल्ली निर्माण केला, प्रदूषणाचा विळखा कमी करण्याचा प्रयत्न केला, आज तो माणूस जेलमध्ये आहे. आज त्याच्या जागेला दुसरा माणूस त्यांनी पैशाच्या जोरावर सत्ता पण लढली आणि आज दिल्लीच्या प्रदूषणाची काय अवस्था आहे. ज्या व्यक्तीनं दहा वर्षापाठीमागे दिल्लीत असं होणार, चाळीस वर्षाच्या माणसाला अस्थमाचा रोग चालू होणार, आज ऐंशी टक्के रोग त्या दिल्लीमध्ये अस्थमाचे रुग्ण बनलेले आहेत मित्रांनो. दूरदृष्टी आहे. मतदानाचा पवित्र अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी प्रत्येक माणसाला दिलाय, गरीब असू दे, श्रीमंत असू दे, कुठल्याही जातीचा असू दे, आपलं पवित्र मत पवित्र मतदानाचा अधिकार प्रत्येकाला दिलेला आहे. ते पवित्र मतदान आपल्या पवित्र उमेदवाराला द्या, एवढं मी माझ्या मतदार बंधूंना आणि माझ्या गावातील सर्व मंडळींना विनंती करतो. येणारा काळ आपल्यासाठी संघर्षाचा आहे. मग ते ग्रामपंचायत पासून पंचायत समितीपर्यंत तुम्ही बघितलाय आणि कालची ग्रामपंचायत बघितलाय, आपण संघर्षातूनच हे सगळं तयार केलंय. येणारा काळ पण संघर्ष असणार आहे. उमेदवार कोणी असू दे, आपल्याला त्या उमेदवारासाठी जीवाचं रान करायचं आहे. उमेदवार निवडून आल्यानंतर आपली जबाबदारी संपली, त्या उमेदवाराची जबाबदारी चालू होत्या. त्याला सल्ला मसलत कोणी करायचं नाही, तो उमेदवार काय करतोय ते आपण बघायचं आहे. पण उमेदवाराला निवडून आणून त्या खुर्चीवर बसवण्याचं जबाबदारी, कर्तृत्व, कर्तव्य हे आपलं आहे. मित्रांनो, येणारा काळ जिल्हा परिषदेचा उमेदवार ही मोठी मंडळी सगळी ठरवतील. त्या मंडळीच्याकडे आम्ही नावं देईन. त्या नावाच्या अनुषंगाने मग राजू बाबा असतील, राजू शेट्टी असतील, आम्हाला तिकीट कुठं मागायला जायचं नाही आहे. तिकीट आम्हाला आमच्या गावात आणून द्यायला पाहिजे. म्हणून आमचा अट्टाहास आहे, म्हणून आमचा मेळावा आहे. मग राजू बाबा असतील, राजू शेट्टी साहेब असतील, उबाठा असेल, वंचित आघाडी असेल, सगळ्याच पक्षाच्या प्रमुखांना माझी विनंती आहे, आळते गावातील महापरिवर्तन विकास आघाडीचा तुम्ही विचार करावा आणि तिकीट आमच्या गावाला द्यावं. ह्या भाषणाच्या माध्यमातून मी आवाहन करतो आणि माझं दोन मिनिटाचं लांबलेलं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.